या कंपन्यांची मुजोरी बघा. यांना मुंबईमध्ये, मुंबईतल्या आपल्या अंधेरी भागामध्ये यांचं गोल्ड मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे. यांना तिथे त्यांचे जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना सुपरविजन करण्याकरता मॅनेजरची आवश्यकता आहे आणि हा मॅनेजर यांना मराठी नको आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण अंधेरी या ठिकाणी आर्या गोल्ड या कंपनीजवळ आलेलो आहोत. काही मिनिटांपूर्वीच तुम्हाला सर्वांना या गोष्टीची कल्पना आली असेल की या ठिकाणी एक जाहिरात प्रसिद्ध केली गेली होती या कंपनीकडून. त्या जाहिरातीमध्ये त्यांना जे मॅनेजर स्टाफ हवा होता तो स्टाफ मराठी नको असं त्यांनी त्याच्यामध्ये मुद्दाम नमूद केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की काही दिवसांपूर्वी देखील एका I T कंपनीची जाहिरात देखील प्रसिद्ध झाली होती, त्याच्यामध्ये देखील अशाच पद्धतीचा मजकूर होता. त्यामुळे हा प्रकार सर्रास वाढतोय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयाच्या विरोधात अतिशय तीव्र निदर्शनं करण्याच्या तयारीत आहे. त्याचीच आज तुम्ही झलक पाहताय. आज आम्ही या ठिकाणी त्या कंपनीला माफी मागायला लावलेली आहे आणि त्यांनी जाहीर राजसाहेबांची माफी मागण्याचा स्टिकर या ठिकाणी चिटकवलेला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून इतर सर्व कंपन्यांना आजच जागृत करतो. या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या गेल्या पाहिजेत अशा पद्धतीचा कायदा अस्तित्वात आहे. त्याच्याही उपर जाऊन आमच्या सगळ्या लोकांना जर का आमच्या जागेवरती रोजगार उभा राहत असेल तर त्याच्यावरती आमचा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्या कायद्याची देखील आवश्यकता नाही. त्यामुळे आजच सगळ्या कंपन्यांना आम्ही जागृत करतोय की असा प्रकार तुमच्या कंपनी बरोबर होऊ देऊ नका. पुढच्या वेळेला स्टिकर नाही तर कानावरती स्टिकर पडतील, एवढा आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतोय आणि अशा पद्धतीची चूक तुमच्याकडून होणार नाही याची दक्षता सगळ्या कंपन्यांनी घ्यावी अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपूर्व अपूर्व महाराष्ट्रामध्ये आहे. अपूर्व जे काही घडलेला प्रकार आहे.
वो गलती से हो गया है.
हे घे पकडा. चाळीस वर्ष मुंबईत राहतो बोलताय आणि मराठी येत नाही.
हे त्यांना व्हिज्युअल घेऊ दे बाजूला. हे बाजूला कर, हे बाजूला कर, हे बाजूला कर.
अडकव तिथे, बांध तिथे वर. चिटकव तिथे.
काय लिहिलंय वाचता येते? काय लिहिलंय?
माझी कंपनी महाराष्ट्रात आहे.
माणसाला प्राधान्य आहे.
बांध तिकडे. मी बेलगिरी.